सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा अंतर्गत बदलीमधील शंका व समाधान पाहणार आहोत. संवर्ग 1मध्ये व संवर्ग 3मध्ये आहेत. जर संवर्ग 1मध्ये फॉर्म भरले परंतु भरलेला विकल्प मिळाले नाही तर संवर्ग 3मध्ये फॉर्म भरता येईल का? तर बघा, या शंकेचं समाधान काय आहे? तर संवर्ग 3मधील यादीत आपले नाव असेल तर अर्ज भरता येईल. संवर्ग 4मध्ये आपल्या ज्युनियर शिक्षकाची शाळा घेऊ शकतो का? जर जागा उपलब्ध असतील तर भेटू शकते. संवर्ग 3मध्ये 1 युनिटचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराला जर शाळेवर 2 वर्षे झाले असतील तर 1 युनिटचा लाभ घेता येईल का? जोडीदाराची बदली संवर्ग 2023मध्ये संवर्ग 1मधून झाली होती. अर्ज करणाऱ्या शिक्षकाने नाव बदली अधिकारप्राप्त यादीत असेल तर, जर तुमचं नाव बदली अधिकारप्राप्त यादीत असेल तर त्याला 1 युनिटमधून अर्ज करता येईल, जर जोडीदार जिल्हा परिषद शिक्षक असेल तर. शिक्षकाच्या वडिलावर कॅन्सरचे उपचार सुरू आहेत. पुरावा म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दाखला, उपचार सुरू आहेत, जिल्ह्यातील शल्य चिकित्सकाचा दाखला दिला तर चालेल का? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्या तालुक्याचे जे नोडल अधिकारी आहेत ते तुम्हाला देऊ शकतात. जर 53 वर्ष पूर्ण असेल, त्यांनी नकार दिल्यास तो रँडम राऊंडला पात्र असेल का? तर त्याचं उत्तर आहे नाही. माझी जॉईनिंग 2009ची आहे. 2019च्या यादीमध्ये माझी शाळा दुर्गम दाखवली होती. तसेच माझी बदली 2019ला ज्या शाळेवर झाली तीही शाळा दुर्गम आहे. तर माझी करंट जॉईनिंग एरिया डेट काय येणार? 2009मध्ये ती शाळा कोणत्या क्षेत्रात होती? जर ती दुर्गम क्षेत्रात असेल तर 2009ची तारीख टाकावी. जर 2022मध्ये त्या शाळेचे क्षेत्र बदलले असल्यास 2022ची दिनांक किंवा 2025ला जर बदलले असेल तर 25ची टाकावी. 2021 निलंबन कालावधी संपून हजर झाले आहेत. सध्या 54+ वय आहे. जर संवर्ग 1मधून बदली हवी आहे तर सदर बदली प्रक्रियेत समाविष्ट होतील का? हो, होऊ शकता.
जर एखादा शिक्षक संवर्ग 1मध्ये पहिल्यांदा बदली मागत असेल तर त्याच्या जोडीदाराला युनिट 1मध्ये बदलीसाठी अर्ज करता येईल का? दोघांची सध्याच्या शाळेतील सेवा 3 वर्ष पूर्ण झालेली नाही तर त्यांना नाही करता येणार. संवर्ग 1मध्ये बदलीसाठी अर्ज जिल्हा अंतर्गत बदली शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 188 करिता कोणते पुरावे सादर करावे लागतील? एखादा पुरावा उपलब्ध होण्यासाठी अडचण असल्यास मुदत वाढवून मिळेल का? पुरावे कोणाकडे सादर करावे लागतील? तर याचं उत्तर आपले नोडल अधिकारी देऊ शकतात. संवर्ग 1मधून लाभ घेतला आहे, शाळेवर 3 वर्षे पूर्ण नाहीत, पुन्हा बदलीकरिता संवर्गसाठी लाभ घेता येईल का? तर याचं उत्तर इथं नाही दिलेलं आहे, परंतु आता नवीन जो लेटर आलेला आहे त्यामध्ये संवर्ग 1-2साठीची बदलीची अट काढून टाकण्यात आलेली आहे. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी होकार दिल्यास आणि प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास विस्थापित होतील का? नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण जिल्हा अंतर्गत बदलीमधील शंका व त्याचं समाधान या बाबतीमध्ये चर्चा केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.